माझे पती A Y Patil ते सातत्याने राजकारण आणि समाजकारण करत आलेले आहेत. ते माझ्या भावासाठी खूप अगदी मनापासून आपले जीवाचे रान करून राजकारण केले. त्यांना दोन वेळा सातत्याने पायाला भिंगरी बांधून दोन वेळा आमदार केले. दोन हजार चौदाला त्यांनी लढायचं ठरवलं. कुणी? माझ्या साहेबांनी. सगळ्या जनतेने त्यांना सांगितलं की तुम्ही या वेळेला लढा, पण मी म्हणलं माझा भाऊ ह्या वेळेला थांबेल असं आपण करूया, पुढच्या वेळी ते आपल्याला नक्की आमदारकीचे साथ देतील. पण दोन हजार एकोणीसला सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की मी शेवटचं लढतो आणि पुढच्या वेळी दोन हजार चोवीसला ए वाय पाटीलच आमदार होतील असा शब्द माझ्या घरी येऊन त्यांनी प्रत्यक्षात माझ्या सास सासूबाईंच्या पाया पडून दिला. माझी सासूबाई म्हणजे त्यांच्या आत्याच होत्या. त्यांची खूप इच्छा होती की माझ्या मुलानं आमदारकी आमदार व्हावे, खुर्चीवर बसावे, पण त्यांनी तो शब्द पाळला नाही. मला हा शब्द दिला नसल्यामुळे मी दोन हजार चोवीसला माझ्या मिस्टरांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी माझा शब्द पाळलेला नाही. माझ्या मिस्टरांनी खूप सगळ्या तालुका सांभाळला त्यांच्यासाठी. शब्द पाळला नसल्यामुळं बहिणीला ते काय हे करणार, त्यासाठी त्यांनी माझा शब्द पाळला नाही. याला काय म्हणावं?